शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी आहे तब्बल पन्नास मोठ्या बातम्या. pik vima सहा हजार पाचशे आज जमा, जिल्हा यादी, पासष्ट हजार कर्जमाफी जाहीर, कोणती बँक आणि कुणाला? लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, पीएम किसानचा विसावा हप्ता कधी येणार? राज्यात अतिवृष्टीमुळे नवीन नुकसान भरपाई जाहीर. या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स एकाच व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पहा, एकही बातमी चुकवू नका. पंधरा दिवसात मिळणार पीक विम्याचे अठरा कोटी, कृषी मंत्र्यांचे आश्वासन. आमदार राजेश विटेकरांनी मांडली लक्षवेधी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. विमा कंपनीला ग्राहक न्याय मंचाचा दणका, शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याचा आदेश. जिल्ह्यातील दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्याने बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीने एका शेतकऱ्याला एक लाख ब्याऐंशी हजार वीस रुपयांची नुकसान भरपाई एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीस पासून प्रत्यक्ष रक्कम मिळेपर्यंत नऊ टक्के व्याजासह द्यावी, असा आदेश जिल्हा ग्राहक न्याय मंचाने दिला आहे. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करा, पालकमंत्री जयकुमार रावल यांची केंद्राकडे मागणी. बोनस नोंदणी ऑनलाईन पडताळणीसाठी शेतकऱ्यांकडून पंचवीस टक्के रकमेची मागणी. शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे तक्रार. सालेकसा तालुक्यातील प्रकार, शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण. नुकसान भरपाई मिळेना, pik vima कोणी भरेना. एकतीस जुलै pik vima भरण्याची अंतिम तारीख. सोयगावात ढगाळ हवामानाचा फटका, कपाशी मक्यावर रोगांचा प्रादुर्भाव. खरीपाचे पन्नास टक्के क्षेत्र कपाशीखाली पिकांवर लष्करी अळीसह विविध रोग. कृषी विभाग म्हणतो मुबलक, तरीही युरियासाठी धावाधाव. खरीपात युरिया मिळत नसल्याच्या तक्रारी, लिंकिंगचाही अडथळा. दोनशे सहासष्ट रुपये युरिया पोत्याची किंमत आहे, परंतु शेतकऱ्याची नड पाहून चढ्या दराने विक्री होत आहे. तीनशे रुपयांना विकत घेतल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. अतिवृष्टीमुळे खरीप पिके गेली वाहून, तेरा हजार हेक्टरवर दुबार पेरणीचे संकट, शेतकरी अडचणीत. शेतात पाणीच पाणी, उगवलेले तण ठरते धोकादायक, सरासरी उत्पन्नात घट होण्याचे संकेत. यंदा पीक विम्यासाठी शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. चांदवड तालुक्यामध्ये पाच हजार दोनशे चोपन्न लाभार्थीचीच झाली नोंदणी. मालेगाव तालुक्यात नव्वद हजार शेतकऱ्यांची नोंदणी होणे बाकी. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. कापूस लागवडीचे क्षेत्र पाच हजार हेक्टरने घटले. कृषी विभागाचा अंदाज ठरला फोल. सोयाबीनच्या क्षेत्रात झाली वाढ. कोरडवाहू क्षेत्रात पावसामुळे शेतीकामांना आला वेग. पिकांना भावसुद्धा मिळत नसल्याने शेतकऱ्यांना शेती करणे परवडेनासे झाले आहे.
केवायसी केली का? नाव जाणार बोगस रेशन कार्डाच्या यादीत. शासनाची मोहीम, वारंवार मुदतवाढ देऊन ग्राहकांचे आस्ते कदम सुरूच. पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. पीएम किसान योजनेत जून महिन्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जाणार होते. मात्र हा हप्ता लांबणीवर गेला आहे. परंतु आता कधीही पीएम किसान योजनेच्या हप्त्याची घोषणा होऊ शकते. मात्र काही कारणास्तव हा हप्ता लांबणीवर गेला आहे. दरम्यान लवकरच या हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे आणि संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक प्रक्रिया शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली असावी लागते. यामध्ये ई के वाय सी, जमीन दस्तऐवजांची अद्ययावत नोंदणी आणि बँक खाते आधारशी संलग्न असणे अशा महत्त्वाच्या बाबींचा समावेश आहे. ही कामे लगेच करा, अन्यथा मिळणार नाही हप्ता. ई के वाय सी अनिवार्य आहे. पीएम किसान योजनेसाठी ई के वाय सी आवश्यक आहे. ही प्रक्रिया तुम्ही जवळच्या common service centre C S सीवर किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पूर्ण करू शकता. आधार आणि बँक खाते लिंक. तुमचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक असणे गरजेचे आहे, अन्यथा रक्कम खात्यात जमा होणार नाही. जमीन रेकॉर्ड तपासा. जमिनीचे दस्तऐवज अचूक असणे आवश्यक आहे. कोणतीही गोंधळ किंवा त्रुटी असल्यास ती तातडीने दुरुस्त करा, अन्यथा अर्ज रद्द होऊ शकतो. लाभार्थी स्टेटस तपासा. W W W dot P M Kisan dot G O V dot I N या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमचा हप्ता स्टेटस तपासा. यामुळे मागील हप्त्यांची माहितीही मिळू शकते. मोबाईल नंबर अपडेट करा. तुमचा मोबाईल नंबर जुना असल्यास ओ टी पी मिळणार नाही, त्यामुळे नवीन नंबर अपडेट करणे. शेतकऱ्यांना दिलासा, तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची नुकसान भरपाई. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी pik vima योजना अंतर्गत अद्यापही प्रलंबित असलेल्या नुकसान भरपाईची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असून त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता रेशनच्या धान्याची विक्री केल्यास शिधापत्रिका होणार रद्द. अतिवृष्टीचा बसलाय फटका, ग्रामीण भागातील मार्ग क्षतिग्रस्त, आवागमन झाले प्रभावित, नुकसानीची पाहणी सुरू, डागडुजी करणार. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. पशुसंवर्धनला कृषीचा दर्जा, शहात्तर लाख पशुपालकांना लाभ. हे फायदे मिळणार. कृषी वर्गवारीप्रमाणे वीज दर आकारणी. कृषी व्यवसायास ज्या दराने ग्रामपंचायत कर आकारणी केली जाते त्याच दराने कर आकारणी. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या धर्तीवर व इतर प्रयोजनासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जावरील व्याजदरात चार टक्क्यापर्यंत सवलत. कुक्कुटपालन व इतर पशुसंवर्धन व्यवसायासाठी सोलर पंप व सोलार संच उभारण्यास सवलत.
लाभासाठी बोगस प्रमाणपत्रे, एकवीस बांधकाम कामगारांवर गुन्हा. गेवराईतील प्रकार, नगर परिषदेच्या शिक्क्याचा गैरवापर करून कामगार नोंदणी केल्याचे उघड. बीड जिल्ह्यातील अपडेट. घरकुलांसाठी सव्वा दोन लाख कुटुंबांचे सर्वेक्षण, हक्काचे पक्के घर नसल्याचा दावा, पडताळणीनंतरच अंतिम माहिती समजणार. असा मिळतो लाभ, बघू शकतात. पाया पंधरा हजार रुपये, बेसमेंट सत्तर हजार रुपये, लेंटल तीस हजार रुपये, पूर्णत्वानंतर पाच हजार रुपये, तसेच तीनशे बारा रुपये प्रमाणे वीस दिवसांची मजुरी असा लाभ मिळतो. बाजारात लसणाचे दर झाले स्वस्त, भाजीची फोडणी झाली लई मस्त. गृहिणींना दिलासा, ऐंशी रुपये किलो लसूण, दोन किलो लसूण मिळतोय फक्त एकशे पन्नास रुपयात. घरंदाज महिला बांधकाम कामगार लाभ मिळवण्यासाठी काय पण एजंटांकडून नोंदणीसाठी लाटली जाते मनमानी रक्कम. सोलापूर जिल्ह्यातील फळे आणि भाजीपाला थेट मेट्रो शहरांमध्ये. टेंभुर्णीत सात मॉल. दुधी भोपळा, भेंडी, ढोबळीची मोठ्या प्रमाणात निर्यात. उसाला शोधला पर्याय. अटींमध्ये अडकला pik vima, शेतकरी वैतागले. जिल्ह्यात नऊ हजार सातशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी काढला सात हजार नऊशे चोवीस हेक्टरवरील पिकांचा विमा. पीक विम्यासाठी नवीन अटी बघूयात. आतापर्यंत pik vima काढण्याकरिता कोणत्याही अटी नव्हत्या. यावर्षी मात्र pik vima काढण्याकरिता फार्मर I D आणि ई पीक पाहणी अनिवार्य करण्यात आली आहे. अनेक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड थ्री मोबाईल नसल्यामुळे ई पीक पाहणी करताना अडचणी येतात. तसेच शेतात रेंज नसल्यामुळे ई पीक पाहणी करणे कठीण होते. शासनाच्या या अडचणीमुळे पाच अनेक शेतकरी pik vima काढण्यापासून वंचित राहणार आहेत. तसेच ई पीक पाहणीतील क्षेत्र आणि पीक विम्याच्या क्षेत्रात तफावत आढळली तर अर्ज रद्द करण्यात येणार आहे. वरुड येथे पिकवलेल्या केळीला ड्राणच्या बाजारपेठेत वाढती मागणी. शेतीच्या बांधावरूनच मिळाला दोन हजार तीनशे रुपयांचा विक्रमी दर. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. एका रुपयातील सोनेरी विमा योजना हरवली, शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. नवीन नियमावली, शेतकरी दुखावला. आजवर केवळ एकवीस हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांनीच भरला विमा. जालना जिल्ह्यातील अपडेट. ज्वारी खरेदीला मुदतवाढ, पण गोदामाअभावी खरेदी खोळंबली. एक हजार एकशे तेवीस शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी होईल का? एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ. नुकसान लाखात, मदत हजाराच्या आत. दोन हजार नऊशे अठरा शेतकरी मदत घेण्यासही येईनात. पीक विमा कंपनीकडून तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची बोळवण. परभणी जिल्ह्यातील अपडेट. पेरणी सडली, वेळेवर पाणी आणायचे तरी कुठून? पुन्हा आर्थिक फटका बसणार, तर बोनसची रक्कम आली असती कामी.
हवामानाचा अंदाज बघून निर्णय. पुढील काही दिवस पाऊस येणार नाही असा अंदाज असल्यासच रोवणी सुरू करावी. उशिरा रोवणीसाठी लहान कालावधीच्या जाती निवडाव्यात. ठिबक व तुषार सिंचन योजनेसाठी शेतकऱ्यांना करता येणार अर्ज. ही योजना अल्प, अत्यल्प व बहुभूधारक दोन हेक्टरपर्यंत आणि त्यापेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असून अधिकतम यामार्फत नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान मिळण्याची संधी आहे. या योजनेबद्दल अधिक माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फार्मर I D असेल तरच मिळणार नुकसान भरपाई, तहसीलदारांचे निर्देश. शेतकऱ्यांनो, वेळीच काढा फार्मर I D. सातबारा यावर नाव असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणे अनिवार्य. अतिवृष्टीनं सालेकसा तालुक्यात धानाच्या शेतीचे प्रचंड नुकसान. पाने सडल्याने रोवणीची समस्या, भरपाईची मागणी. दुबार पेरणीची वेळ. चार दिवस बरसलेल्या संततधार पावसामुळे धानाचे पाने पाण्याखाली राहिले. विक्री थांबवा, नाहीतर रेशन कार्ड होईल ब्लॉक. तीन महिन्यांचा एकावेळी लाभ दारव्हा तालुक्यात झाले अठ्ठ्याऐंशी टक्के वाटप. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. चिनी बेदाण्याचे बाजारात आगमन. देशातील भाव पंचवीस टक्क्यांनी घसरले. शेतकरी व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. महाराष्ट्रात तब्बल साठ हजार टन बेदाणा शिल्लक. शेतीपंपास तातडीनं वीज कनेक्शन देण्यात यावे, जयंत पाटील यांची विधानसभेत मागणी. खत विक्रीसाठी ई पॉस, बियाणे विक्रीसाठी साथी पोर्टलचा वापर करा, कृषी विकास अधिकाऱ्यांचे विक्रेत्यांना निर्देश. रेशनचे तब्बल चार लाख लाभार्थी ठरणार बोगस. मयत, स्थलांतर, ठसे न उमटणे ही ईकेवायसी न करण्याची कारणे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्यात वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये समाधानाची भावना आहे. मात्र आता सर्वांचे लक्ष जुलै महिन्याच्या हप्त्यावर लागले आहे. सरकारकडून हप्ता वेळेवर आणि नियमित मिळावा यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. तरीसुद्धा जुलै महिन्याच्या हप्त्याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाभार्थींमध्ये उत्सुकता आणि थोडीशी चिंता देखील पाहायला मिळत आहे. योजनेचा लाभ नियमित मिळावा, हप्त्याचे वितरण वेळेवर व्हावे यासाठी राज्य सरकार पावले उचलत असून लवकरच पुढील हप्त्याबाबत घोषणा होण्याची शक्यता आहे.
कर्जमाफी बदल ही अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य शासनाने यापूर्वी दोनदा दिलेल्या कर्जमाफीचा अडीच लाख शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे.
यामुळे एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस पर्यंत थकीत कर्जदारांची यादी पूर्ण झाली असून यापुढे शासनाने जरी कर्जमाफी दिली तरी एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पासून थकबाकीदारांचा विचार होईल. जिल्हा बँकेतील शेतकऱ्यांचे कर्ज दोन हजार सोळा सतरा पासून थकीत असल्याने त्यांना यापुढेही लाभ मिळणार नसल्याचे जिल्हा बँक प्रशासकांनी स्पष्ट केले आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने कर्ज सामोपचार परतफेड योजना one time settlement O T S लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. चार जुलैच्या विशेष सर्वसाधारण सभेत या योजनेला मंजुरी देण्यात आली. नवीन ओटीएस योजनेचा प्रस्ताव जिल्हा बँकेने नाबार्ड व सहकार आयुक्तांकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. त्यानुसार तीस जून दोन हजार बावीस अखेर मध्यम मुदत व दीर्घ मुदतीचे पीक कर्ज घेतलेले शेतकरी पात्र ठरतील. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना पासष्ट हजार ते सहा लाख रुपयापर्यंत लाभ मिळू शकतो. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा ठेवू नये, कारण शासनाने दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना लागू केली. यात एक एप्रिल दोन हजार नऊ ते एकतीस मार्च दोन हजार सोळा या काळात कर्ज थकीत असलेल्या कर्जदारांना दीड लाख रुपयापर्यंत सूट दिली. त्याचा जिल्ह्यातील एक लाख पन्नास हजार थकबाकीदारांनी लाभ घेतला. यातून जिल्हा बँकेला सातशे साठ कोटी मिळाले. दीड लाखावरील रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागली. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी सन्मान योजनेतून दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ झाले. नियमितपणे कर्ज परतफेड पुनर्गठन करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारांचा लाभ मिळाला. त्यासाठी एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस हा काळ ग्राह्य धरला होता. ही अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील कर्जमाफीबद्दल अपडेट आली तर सर्वात पहिले पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. पीएम किसान योजनेत जून महिन्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जाणार होते. मात्र हा हप्ता लांबणीवर गेला आहे. परंतु आता कधीही पीएम किसान योजनेच्या हप्त्याची घोषणा होऊ शकते. मात्र काही कारणास्तव हा हप्ता लांबणीवर गेला आहे. दरम्यान लवकरच या हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे आणि संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक प्रक्रिया शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली असावी लागते. यामध्ये ई के वाय सी, जमीन दस्तऐवजांची अद्ययावत नोंदणी आणि बँक खाते आधारशी संलग्न असणे अशा महत्त्वाच्या बाबींचा समावेश आहे. ही कामे लगेच करा, अन्यथा मिळणार नाही हप्ता. ई के वाय सी अनिवार्य आहे. पीएम किसान योजनेसाठी ई के वाय सी आवश्यक आहे. ही प्रक्रिया तुम्ही जवळच्या common service centre C S सीवर किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पूर्ण करू शकता. आधार आणि बँक खाते लिंक. तुमचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक असणे गरजेचे आहे, अन्यथा रक्कम खात्यात जमा होणार नाही. जमीन रेकॉर्ड तपासा. जमिनीचे दस्तऐवज अचूक असणे आवश्यक आहे. कोणतीही गोंधळ किंवा त्रुटी असल्यास ती तातडीने दुरुस्त करा, अन्यथा अर्ज रद्द होऊ शकतो. लाभार्थी स्टेटस तपासा.
W W W dot P M Kisan dot G O V dot I N या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमचा हप्ता स्टेटस तपासा. यामुळे मागील हप्त्यांची माहितीही मिळू शकते. मोबाईल नंबर अपडेट करा. तुमचा मोबाईल नंबर जुना असल्यास ओ टी पी मिळणार नाही. त्यामुळे नवीन नंबर अपडेट करणे.